विरारच्या अर्नाळा गावातील नागरिकांनी कोळी बांधवांच्या मासे सुकवण्यासाठीच्या आरक्षित जागेवर झालेल्या अतिक्रमणाच्या विरोधात काल vasai तहसील कार्यालयात धडक मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व भाजपचे vasaivirar जिल्हाध्यक्ष महेंद्र पाटील यांनी केले. 1966 साली महाराष्ट्र शासनाने कोळी समाजाला मासे सुकवण्यासाठी 40 एकर जागा राखीव ठेवली होती. ही जागा कोळी समाज मासे सुकवणे, जाळी विणणे यासाठी वापरत होता. मात्र सध्या त्या जागेवर काही रिसॉर्ट चालक आणि झोपडपट्टी दादांनी झोपड्या बांधल्या आहेत. त्यामुळे हे अनधिकृत बांधकाम मोकळे करून जागा रिकामी करून देण्यासाठी विरारच्या कोळी बांधवांनी vasai तहसील कार्यालयावर मोर्चा काढला होता.
आम्हाला जी शासनाने मच्छीमार समाजाला जाळी विणणे आणि मासे सुकवण्यासाठी जी जागा दिलेली आहे ती जागा आम्हाला उपलब्ध करून द्यावी. आम्ही प्रातिनिधिक स्वरूपात आज तहसीलदार कचेरीमध्ये इथे मासे सुकत घातलेले आहेत. जर आम्हाला जागा दिली नाही तर आम्ही तहसीलदारांच्या टेबलावर ते मासे सुकत घालू.